जे तुम्हाला कमरेचा त्रास आहे त्यासाठी तुम्हाला फिजिओथेरपी लागेल.
हे फिजिओथेरपी म्हणजे काय?
तर काय आहे हे फिजिओथेरपी? हाच प्रश्न तुम्हाला देखील असेल, तर हे व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Sheetal Bekte तुमचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल द फिजियो वार्तामध्ये. आपल्या शरीरातील वेदना, दुखापत आणि हालचालीत अडचण असेल तेव्हा मदत करणारे उपचार म्हणजे फिजिओथेरपी. यामध्ये व्यायाम, मसाज, इलेक्ट्रोथेरपी, योग्य सल्ला देणे आणि हाताळणी यांचा समावेश होतो, ज्याने की आपल्या हालचाली चांगल्या होतील, आपल्या दुखणं कमी होईल, वेदना कमी होतील आणि त्रास कमी होईल आणि आपण एक बेटर लाईफ जगू शकू.
कोणाकडून बी घेऊ शकतो का मी फिजिओथेरपी?
नाही, कुणाकडूनही सल्ला न घेता आपण एका फिजिओथेरपी तज्ज्ञाकडून सल्ला घ्यावा. त्यांना फिजिओथेरपिस्ट बोललं जातं. हे तज्ज्ञ आपल्याला योग्य व्यायाम सांगतील, योग्य हालचाली शिकवतील आणि योग्य ताण कुठे आणि कसा द्यायचा हे पण सांगतील, जेणेकरून आपले ताकद वाढते, आपलं एन्ड्युरन्स वाढतं, आपली फ्लेक्झिबिलिटी म्हणजे लवचिकता वाढते आणि आपल्या वेदना कमी होतात.
कोण कोण घेऊ शकते हे फिजिओथेरपीचा लाभ?
या थेरपीचा लाभ सर्व घेऊ शकतात, अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत. जसं की
पाठदुखी, मानदुखी किंवा सांधेदुखी, संधिवात किंवा हाडांचे आजार, शस्त्रक्रियेनंतर जसं की सांधे बदलणे, अस्थिबंधन दुरुस्ती, स्नायूंचा कमकुवतपणा किंवा लवचिकतेचा अभाव, मधुमेह, हृदय किंवा रक्तवाहिन्यांबाबत न्यूरोलॉजिकल परिस्थिती जसे की स्ट्रोक म्हणजे पॅरालिसिस, लहान मुलांच्या जन्मानंतर विकार, गर्भधारणेनंतर किंवा महिला आरोग्य, पाठीच्या किंवा श्रोणीच्या दुखण्यात, ज्येष्ठ नागरिकांमध्ये संतुलन व चाल सुधारण्यासाठी, खेळाडू किंवा श्रमिक वर्ग. यामध्ये आपण काही सोपे व्यायाम घर बसल्या करू शकतो, जेणेकरून आपले शरीर आणि आपले स्वास्थ्य सक्रिय राहते.
तर कळलं ना तुम्हाला, फिजिओथेरपी ही सर्वांसाठी आहे.
कोई चोट हो, दर्द हो, चाहे युवा हो या बुजुर्ग हो, खिलाड़ी हो या फिटनेस के मुरीद हो, फिजियोथेरेपिस्ट हर परिस्थिति, हर उम्र के लोगों के सहयोगी बनकर उनकी तकलीफ दूर करते हैं। आप मुश्किल के समय में सिंबल ऑफ होप बनते हैं, आप सिंबल ऑफ रेजिलियंस बनते हैं, आप सिंबल ऑफ रिकवरी होते हैं। क्योंकि जब कोई व्यक्ति अचानक इंजरी या एक्सीडेंट का शिकार हो जाता है तो उसके लिए ये केवल फिजिकल ट्रॉमा नहीं होता, ये एक मेंटल और साइकोलॉजिकल चैलेंज भी होता है। ऐसे समय में फिजियोथेरेपिस्ट केवल उसका इलाज नहीं करता, बल्कि उसे हौसला भी देता है।
आता तर मोदीजींनी देखील फिजिओथेरपीचे महत्त्व सांगितले आहे. तर आता मागे नका राहू आणि व्यायाम करायला चालू करा, कारण तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांनी व्यायाम केला तर तुमचे शरीर सक्रिय राहील, निरोगी राहील. त्यामुळे एका फिजिओथेरपी तज्ज्ञाचा सल्ला घ्या आणि बरोबर रीतीने व्यायाम करायला चालू करा. तर मित्रांनो, या व्हिडिओद्वारे तुम्हाला कुठल्याही प्रकारची थोडीशी नॉलेजमध्ये भर पडली असेल तुमच्या, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि खाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला अजून कुठले व्हिडिओ पाहायचे आहेत, जसं की ज्याने मी तुम्हाला मदत करू शकेल. तोपर्यंत भेटूयात. नमस्कार.